सँडविच म्हणलं की त्यामध्ये काकडी, गाजर, बीट, कांदा, टोमॅटो हे आलंच. पण हे आपण सँडविचमध्ये घातल्यानंतर मुलं शक्यतो त्यातलं त्यांना काकडी नाही आवडली किंवा गाजर नाही आवडला तर ते बाजूला काढून मग सँडविच खातात. तर हे सर्व घटक तुमच्या मुलांच्या पोटात जावे असं तुम्हाला वाटत असतील तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. तुमची मुलं यातली काकडी, गाजर किंवा टोमॅटो बाजूला काढायचं जरी म्हणलं तर त्यांना ते शोधूनसुद्धा सापडणार नाही. तर चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक पिकलेला ॲव्होकॅडो घेतलेला आहे. हा कट करताना आपल्याला फक्त वरची जी स्किन आहे त्याला सुरीने कट लावायचा आहे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे आणि त्यातलं बीसुद्धा आपल्याला व्यवस्थित बाजूला काढून घ्यायचं आहे. आणि पिकलेला असल्यामुळे ते सहज निघतं, आपल्याला कट करूनसुद्धा काढायची गरज नाही. तुम्ही ते बघू शकता, अगदी छान असा ॲव्होकॅडो पिकलेला आहे. खालच्या बाजूने थोडासा खराब होता, तेवढा पार्ट मी कट करून काढून टाकलेला आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये आपण यातला गर काढून घेऊया. ॲव्होकॅडो ज्यावेळेस कच्चा असतो तो चवीला अगदी तुरट लागतो, त्यामुळे हा पिकल्यानंतर याला एक वेगळी अशी काही चव नसते, हा चवीला खूप सपक लागतो. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे वरची स्किन खूप हार्ड असल्यामुळे आतला पिकलेला गर आपण चमच्याच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित काढू शकतो. तर अशा प्रकारे मी पूर्ण ॲव्होकॅडोचा गर या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. तो आपल्याला व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचा आहे. तुम्हाला स्मॅश करायचा नसेल तर तुम्ही त्याचे छोटे छोटे पीससुद्धा करून घेऊ शकता. तर इथे बघू शकता मी अगदी व्यवस्थित असं मॅश करून घेतलेलं आहे. यानंतर आता पुढची प्रोसेस आपण करूया. इथे मी मध्यम आकाराचा एक कांदा घेतलेला आहे. या ठिकाणी जे मी कांदा, टोमॅटो, काकडी, गाजर वापरत आहे ते अगदी फाईनली चॉप करून घेणार आहे. त्यामुळं मुलं या स्टफिंगमधलं काकडी, कांदा, टोमॅटो काही आवडलं नसेल तर ते बाजूला काढू शकणार नाही. तर कांदा आपण बाउलमध्ये ॲड करून घेऊया. यानंतर इथे मी एक मोठा गाजर घेतलेला आहे, त्यामधला फक्त मी इथे अर्धा कट करून घेतला आहे आणि त्याची पण आपल्याला व्यवस्थित एकदम साल काढून घ्यायची आहे. आणि गाजर आपल्याला इथे किसून घ्यायचा आहे, कारण त्याचे आपण छोटे छोटे पीस जरी केले तर ती मुलं खाताना दाताखाली आल्यानंतर ज्यांना आवडत नाही ती मुलं ती बाजूला काढू शकतात. त्यामुळे आपण अशा प्रकारे गाजरसुद्धा किसून घेतलेला आहे. या ठिकाणी मी गाजराचा मध्यम आकाराचा किस पाडून घेतलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल यापेक्षा लहानसुद्धा किस तुम्ही करून घेऊ शकता. त्यानंतर हा गाजराचा किस आपण एका डिशमध्ये काढून घेऊया.
यानंतर आपण इथे काकडी घेऊया. काकडीवरची साल काढून काकडीसुद्धा आपण छान अशी गाजरप्रमाणेच किसून घेऊया. तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीप्रमाणे व्हेजिटेबल्स ॲड करू शकता. या ठिकाणी स्वीट कॉर्न, टोमॅटो, बीटसुद्धा वापरू शकता तुम्ही. काकडीसुद्धा मध्यम आकाराची छान अशी किसून घेतलेली आहे, तीसुद्धा डिशमध्ये काढून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता गाजर मी जास्त प्रमाणात घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे प्रमाण कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि अर्धा चमचा ओरेगॅनो घेतलेला आहे आणि हे सर्व आपण एका मोठ्या बाउलमध्ये मिक्स करून घेऊया. तुम्हाला जे घटक यामधले व्हेजिटेबल आवडत नाही ते तुम्ही स्किप करू शकता. या ठिकाणी तुम्ही avocados स्किप करून बाकीची प्रोसेस केली तरी हा सँडविच खूप चविष्ट लागतो. त्यानंतर यामध्ये आपण चीज ॲड करणार आहोत. तर इथे मी 2 चीज क्यूब घेतलेले आहे, ते आपल्याला अशा प्रकारे किसून घ्यायचे आहे. सँडविच बनवण्याचे खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत. यामध्ये आपण सगळं बारीक कट करून घेतलेलं आहे, काही किसून घेतलेलं आहे. त्याऐवजी तुम्ही स्लाइससुद्धा ठेवून हे करू शकता. पण मुलांसाठी जर बनवत असाल तर मुलं त्यातली काकडी, गाजर जे व्हेजिटेबल त्यांना आवडत नाही ते काढून बाजूला ठेवतात आणि बाकीचं खातात. त्यामुळे ते सर्व व्हेजिटेबल्स त्यांच्या पोटात जावे त्यासाठी किसून घेतलेला आहे. चीज तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. त्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे चीज एकसारखं मिक्स होतं. त्यानंतर इथे मी 2 व्हाईट ब्रेड घेतलेले आहेत. याऐवजी तुम्ही ब्राऊन ब्रेडसुद्धा घेऊ शकता. आणि यामध्ये व्हेजिटेबल्सचं जे मिश्रण आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. अशा प्रकारे आपल्याला हे ब्रेडवरती लावून घ्यायचं आहे. या ठिकाणी माझी मुलं ग्रीन चटणी ब्रेडला लावल्यानंतर ती खात नाहीत, त्यामुळे सँडविचसोबत मी ते ग्रीन चटणी आणि टोमॅटो केचप सर्व करणार आहे. अशा प्रकारे लावून झाल्यानंतर आपण हे आता सँडविच मशीनमध्ये ठेवून घेऊया. तुमच्याकडे जर सँडविच मशीन नसेल तर तुम्ही ग्रिल पॅनमध्ये सुद्धा हे ग्रिल करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला सुरुवातीला सँडविच मशीनमध्ये थोडंसं बटर ग्रीस करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये सँडविच ठेवून 1-3 मिनिटानंतर आपण हे ओपन करूया. तुम्ही इथे बघू शकता खूप छान असे ग्रिल झालेले आहे. त्यानंतर इथे आपण थोडंसं वरून बटर लावून घेऊया, त्यामुळे त्याला अगदी सोनेरी रंग येईल. 1-1.5 मिनिट झाल्यानंतर इथे आपण ओपन करूया. खूप छान असे सँडविच ग्रिल झालेले आहे. तर आता आपण हे बाजूला काढून घेऊया. तुमच्याकडे अशी ग्रिल मशीन नसेल तर काहीच हरकत नाही, ग्रिल पॅनमध्ये सुद्धा तुम्ही हे अशा प्रकारे सँडविच बनवू शकता. तर तयार आहेत आपले इथे avocado cafe style grill sandwich. तुम्ही इथे बघू शकता खूप छान असे स्टफ झालेले आहेत आणि वरून अगदी असा सोनेरी रंग आल्यामुळे आणि बटर लावल्यामुळे त्याचा फ्लेवर खूप छान येतोय. कॅफे स्टाईल लुक येण्यासाठी यावर आपण चीज परत किसून घेऊया. बाकीचे काही sandwich green chutney आणि टोमॅटो केचप लावून बनवले आहेत. तयार आहेत आपले ॲव्होकॅडो grill sandwich कॅफे स्टाईलमध्ये. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.